Three Cheersच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आषाढी एकादशी काही दिवसांवर आली आहे. उपवासाचे पदार्थ काय करायचे याचे बेत घरोघरी आहेत आणि सध्या फळं चांगली मिळतात.
Yes.
So विभावरीने आपल्यासाठी आज एक उपवासाला चालणारा असा पदार्थ केला आणि तो पदार्थ आहे
Fruit halwa, mix fruit halwa.
Okay, तो Fruit halwa कसा करायचा ते आपण पाहूया आणि मग विभावरीशी गप्पाही मारूया. पण तो कसा केला हे बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण बघणार आहोत मिक्स Fruit halwa. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे ही फळं घेतली आहेत, संत्र घेतलंय. सध्याच्या सीझनमध्ये मला तोतापुरी आंबा मिळाला, तोतापुरी आंबा, ॲपल, पेरू. मी लाल पेरू घेतलाय, पण तुम्ही कुठलाही घेऊ शकता.
ओके.
आणि केळं.
ओके.
ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीचे कुठलेही फळं तुम्ही घेऊ शकता. चिक्कू, अननस, जे तुम्हाला आवडतील ती फळं तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
तर ही फळं घेतलेली आहेत. आपला मिक्स फ्रूट हलवाच आहे, त्यामुळे फळांवर जास्त भर.
हम्म.
ओलं खोबरं आणि मग ड्राय fruits, काजू आणि मी बदामाचे काप केलेले आहेत, पिस्ताचे काप केलेले आहेत, तूप आणि वेलची पावडर आणि बेदाणे आणि साधारण पाव वाटीला थोडे साधारण तेवढी साखर घेतली आहे.
हम्म.
हलव्याचं ॲक्च्युअल नाव आहे, खरं नाव त्रिपेडी हलवा.
ओके.
आणि त्याच्यामध्ये फक्त 3 फळांनी बनायचा तो पूर्वी, खूप पूर्वी, म्हणजे पेशव्यांच्या काळी वगैरे.
ओके.
तर केळं, पेरू आणि संत्र हे 3 फळांनीच म्हणून त्रिपेडी हलवा असं त्याचं नाव होतं.
अच्छा. हम्म. अच्छा. अच्छा. ओके.
पण ते मी थोडं मॉडिफाय केलं आणि मी मिक्स Fruit halwa असं केलं.
ओके. ओके. ओके.
आता आपण फळं चिरून घेऊ. मी केळं चिरून घेतेय. फळं सगळी अशी छान बारीक चिरायची आहेत आपल्याला. सगळी फळं मी बारीक चिरून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे साधारण साखर घालून ते 20 ते 25 मिनिटं मी ठेवून दिले साखर लावून. ही सगळी बारीक चिरलेली फळं, म्हणजे त्याला थोडासा रस सुटतो आणि मग ते शिजायलाही पटकन मदत होते.
Okay. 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 ओके.
पॅन घेतलाय आपण, पॅनमध्ये तूप घातलंय थोडं, 2 ते 2.5 चमचे. आणि आपण आधी त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स थोडेसे परतून घेऊया.
ओके.
मी काजू घातले, बदामाचे काप घातले, आपण ते जरा परतून घेऊया.
एक बदाणे मी 2 मिनिटांनी घालते, जरा हे छान परतून होऊ दे. कुठलाही हलवा म्हटला की जरा ड्रायफ्रुट्सनी मजा येते.
हो हो, त्यांना चव छान येते.
कुठली आहे आपण साधी शिरा, आपला साधा शिरा केला तरी ड्रायफ्रुट्स जरा एक वेगळी मजा आणतो त्याला.
हो
मी गॅस बारीक मुद्दाम ठेवला, नाही तर पटकन लालसर होतात.
हो
आता आपल्याला वास यायला लागला आहे छान असा खमंग.
हो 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 हो
तर मी गॅस बारीक करून आता थोडेसे मी बेदाणे घालूया आपण ह्याच्यामध्ये. मी गॅस बंद करते आणि आपण हे काढून ठेवूया. तूप आपलं मगासचं आहे ते, त्याच तुपामध्ये मी आता भरपूर नारळाचा खव घालणार आहे. त्याची एक चव वेगळी येते.
हो हो हो
आपण सगळा मी साधारण हे एक वाटी असते आपली नारळ खव, तेवढा आहे साधारण.
हो हो.
तो छान खमंग आपण परतून घेऊया. वास यायला लागलाय. मी आता थोडी ह्याच्यात साखर घालते.
अच्छा.
आता थोडासा खोबऱ्याचा रंग बदलला आणि थोडी साखर मेल्ट अशी झाली.
हो
आता आपल्याला ते कणकण दिसत आहेत बघा साखरेचे, ते थोडे ते आपण fruits घालणार सगळे आपले कट केलेले.
हो हो हो. ती विरघळली की मग?
आणि साखर घालताना थोडं लक्षात ठेवायचं, आपण साखर त्या फळांमध्येही घातलेली असते, हे एक गोष्ट, आणि फळं मुळातच गोड असतात, त्यामुळे साखर प्रमाणात घालायची.
हो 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 हो. त्याच्यामुळे साखर प्रमाणात घातली.
आता रंग बदललेला आपल्याला दिसतोय, थोडासा पिवळसर झालेला आहे.
हो हो हो.
तर आता मी या स्टेजला फळं घालतेय. हा पदार्थ असा आहे की तो सगळे लहान मोठे सगळ्यांना अगदी सगळे आवडीने खातात.
आवडू शकतो. छान कलरफुल दिसतंय सगळं.
हो,
म्हणजे आंब्याचा रंग, केळ्याचा रंग.
येस. आणि आपण जो गुलाबी पेरू मुद्दामून मी शोधून आणला त्याचाही रंग एक वेगळा दिसतोय.
हो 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 हो. गुलाबी पेरू चवीला छान असतो.
हो, तरी आपल्याला हापूस आंबा किंवा असा आंबा नाही, त्याचा रंग अजून डार्क असतो.
हो हो
हे आपण सगळे fruits हे आपण आता छान शिजवून घेऊया. साधारण हे सगळे फळं आणि नारळ आपला एकजीव होईपर्यंत आपल्याला शिजवायचं. तर मी त्याच्यावर झाकण ठेवून मी ते आता थोडा वेळ शिजवायला ठेवणार आहे. गॅस मी बारीक केलाय, अगदी बारीक गॅसवर करायचं, कारण का सगळ्या डेलिकेट इंग्रेडियंट्स आहेत ना आपले, त्यामुळे अगदी बारीक गॅसवर शिजवत ठेवा.
हो हो हो
बघा असं छान ह्याला पाणी सुटलेलं आहे, नाही तर शिजत आलंय.
हो.
हे बघा, हे छान एकजीव पण झालेलं आहे. आता ह्या आपण घेतलेल्या फळामध्ये साधारण पेरूच हा होता थोडासा कडक आणि ऍपल, तर तो आपण एकदा बघूया, थोडासा अजून शिजला तर चालेल.
हो हो. ओके.
तर आपण अजून एक 2-3 मिनिटं परत एकदा थोडंसं शिजवायला ठेवूया. वास येतोय तुला ह्याचा?
हो हो, सुगंध खूप छान येतोय. नारळाचा वास आहे आणि वेगवेगळ्या फळांचा सुगंध छान सुटलाय.
फळांचा वास आहे. छान शिजलेला आहे आपला हलवा. त्याच्यात मी थोडीशी आता वेलची पूड घालते. गोड पदार्थ आणि वेलची ही कॉम्बिनेशनच अफलातून आहे.
समीकरण आहेच.
आता छान आपण त्याला पुन्हा एकदा हलवून देऊया, हलवूया आणि एक वाफ त्याला थोडीशी आपण आणून देऊया, म्हणजे ती वेलचीचा वास त्याच्यामध्ये छान मुरतो.
हम्म हम्म. हो
आपला हलवा झालेला आहे. आपण तळलेले म्हणजे परतलेले थोडे तुपावर ड्रायफ्रुट्स मी त्याच्यात घालतीये. आणि साखरेचं कसं आहे, तुम्ही आत्ताही चव घेऊन बघू शकता, कमी जास्त साखर काय हवी असेल तुम्ही नंतरही पटकन, का हे ऑलरेडी शिजले आणि साखर तशी ह्याच्यात पटकन विरघळते पण, आणि अगदीच वाटलं तर पिठी साखरही घालू शकता तुम्ही.
हो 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 हो, नक्कीच.
सो अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असा, सगळ्यांना आवडेल असा हा fruit halwa.
सो आपला Fruit halwa तयार आहे. इतकी छान सोपी आणि मस्त रेसिपी होती आणि सहज करता येण्यासारखी आहे. मी चव बघते.
Yes, definitely.
छान वेगवेगळी फळं. म्हणजे पेरूची एक छान चव, आंबा, केळं आहे, केळाची चव आहे आणि अशी सगळी फळं जी आपण घातली त्याची एक वेगळीच चव आणि फळांचा गोडवा याच्यात जास्त आहे.
आहे. राईट,
म्हणजे साखर खूप घालावी अशी वाटतच नाहीये, इतका छान फळांचा गोडवा याच्यात उतरलाय. साखर कमी अधिक केली तरी चालेल का?
चालेल. आणि मी जसं म्हटलं तसं पिठी साखरवरून तुम्ही घालू शकता, पण
हो हो
लाईक I prefer की जी नॅचरल टेस्ट आहे फळांची, त्याच्यात ऑलरेडी नॅचरल शुगर आहे, तर ती टेस्ट मेंटेन करण्यासाठी, ती डॉमिनंट राहण्यासाठी थोडीशी आपण साखर कमीच घातली तर जास्त छान लागेल.
हो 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 हो. म्हणजे आता काही जणांना डायबिटीज असतो किंवा मग आता वारीला गेलेली लोकांना साखर नाही, पण असं काही करता येऊ शकेल.
राईट. Health, yes, राईट.
सो ज्यांना हेल्दी उपास करायचा आहे, त्यांनी साखर अवॉइड करायची आणि फक्त फ्रुट्सवरतीच हे करायचं, असंही करू शकता.
येस. हो, fruits आणि हो.
म्हणजे व्हेरिएशन्स करता येतील याच्यात.
येस, राईट.
पण हा खूप छान हलवा आहे. या हलव्याची कन्सेप्ट तुला कशी सुचली?
काही वर्षापूर्वी स्वामिनी नावाची सिरियल यायची कलर्सवर, तर त्याच्यामध्ये पूर्वी म्हणजे पेशव्यांच्या बायका स्वयंपाकघरात स्वयंपाक करतात असे जे सीन्स असायचे त्याच्यामध्ये त्यांनी खूप जुन्या जुन्या रेसिपीज नरेट केल्या आहेत.
ओके. ओके.
तर त्याच्यामधली ही एक रेसिपी होती.
ओके.
त्याला ॲक्च्युली ते लोकांनी नाव दिलं होतं की त्रिपेडी हलवा.
अच्छा.
सो प्रोबॅबली 3 फळांचा त्यांनी दाखवला होता, पेरू, केळं आणि संत्र घालून.
हो हो हो.
तर त्याला मी थोडंसं व्हेरिएशन दिलं की आपल्याकडे आता आहे ती अवेलेबल असली, आवडत असलेली सगळी फळं घेऊन तो मिक्स फ्रूट हलवा करायचा.
हो हो. Okay okay. So मला एक इतका आनंद होतोय की वारीचा एवढे वर्षांचा इतिहास आहे आणि शिवाय हा त्रिपेडी हलवा जो पेशव्यांच्या काळापासून आलेला आहे.
पेशव्यांच्या काळात झालेला.
सो इतकी समृद्ध परंपरा असलेला हलवा आपण रिक्रिएट केला या निमित्ताने.
राईट.
सो मला फार आनंद होतो ही रेसिपी केल्यानंतर तो आणि खाल्ल्यानंतरही. सो मला फार छान वाटलं की आपण हा हलवा केला आणि इतकं पूर्वजांचं स्मरण केलं की ज्यांनी आपल्याला इतकं खाद्यसंस्कृतीने समृद्ध केलेलं आहे.
खरंय.
So thank you so much विभावरी इतका छान हलवा दाखवल्याबद्दल. तुम्हाला हा हलवा कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तुमच्याकडे असे काही पदार्थ असतील उपासाचे तरी आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers आणि तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप शुभेच्छा.